मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माणखटाव तालुक्याचे नेते, शिवसंकल्प पतसंस्थेचे चेअरमन, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माननीय अभयसिंह दादा खाशेराव जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त गंगोती येथे प्रथमच भव्यदिव्य अभयदादा चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे, अशी माहिती शिवसंकल्प फाउंडेशनचे पालघर जिल्हा प्रमुख नानासाहेब सुभाष सरगर यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली आहे. या स्पर्धा मंगळवार दिनांक 6 मे 2025 ते दिनांक 10 मे 2025 पर्यंत गंगोती, तालुका माण येथे होणार आहेत. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकासाठी 21,000 रुपये आणि आकर्षक चषक बक्षीस देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी 11,000 आणि आकर्षक चषक बक्षीस देण्यात येणार आहे, तर तृतीय क्रमांकासाठी 7,000 आणि आकर्षक चषक बक्षीस देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी 1000 रुपये प्रवेश शुल्क आकारले जात आहे. ही स्पर्धा डे गाव वाईज सामने होणार आहेत. सामने सकाळी 10 वाजता सुरू होतील. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून मानखटाव तालुक्याचे नेते, शिवसंकल्प पतसंस्थेचे चेअरमन, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माननीय श्री अभयसिंह दादा खाशेराव जगताप राहणार आहेत. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नानासाहेब सरगर, ऋषी हुबाळे, रामा वीरकर, विशाल झिमल, कुमार झिमल, विकास झिमल, मुंबई पोलीस हे प्रयत्न करत आहेत. तरी माण तालुक्यासह इतर तालुक्यातील संघांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन आयोजक नानासाहेब सरगर यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.